आज दिनांक 20/7/2024 या दिवशी सातव्या वर्गाचा परिपाठ असल्याने सातव्या वर्गाने सूत्रसंचालनाचे काम माझ्याकडे दिल्याबद्दल मी सातव्या वर्गाचे अत्यंत आभारी आहे. तरी मला परिपाठात सहकार्य करणाऱ्या माझ्या वर्गमैत्रिणींनी समोर आहे. प्रथमतः आजचा सुविचार सांगेल अटकर लक्ष्मी.
आजचा सुविचार ऐकून घ्या. ज्याचे ज्याचे कार्य सुंदर तोच खरा, तेच सुंदर. आजचा सुविचार परत एकदा ऐकून घ्या. ज्याचे कार्य सुंदर तोच सुंदर.
धन्यवाद लक्ष्मी. आजच्या दिनविशेष सांगेल अंकिता तांदळे.
आजचा दिनविशेष ऐकून घ्या. संत गुलाबराव महाराज यांची जयंती 20 जुलै 1881. आजचा दिनविशेष परत एकदा ऐकून घ्या. संत गुलाबराव महाराज यांची जयंती 20 जुलै 1881.
धन्यवाद अंकिता. आजची दैनिक वार्ता सांगेल माझ्या वर्गमैत्रीण जायभाय ज्ञानेश्वरी.
आजची दैनिक वार्ता ऐकून घ्या. लोकशाहीसाठी उत्सव समिती अध्यक्ष अध्यक्ष पृथ्वीराज पंडित. आजची दैनिक वार्ता परत एकदा ऐकून घ्या. लोकशाहीसाठी उत्सव समिती अध्यक्ष पृथ्वीराज पंडित.
धन्यवाद ज्ञानेश्वरी. आजचे सामान्य ज्ञानचे प्रश्न विचार कांदे श्रद्धा.
आजचे सामान्य ज्ञानचे प्रश्न ऐकून घ्या, उत्तर द्या. मुलांसाठी प्रश्न आहे, जनरल कोण निवडतो? प्रश्न परत एकदा ऐकून घ्या. जनरलची निवड कोण करतो? सर्वांसाठी. उत्तर आहे राष्ट्रपती. मुलींसाठी प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात किती टक्के पाणी असते?
किती टक्के असतं पाणी?
सर्वांसाठी. उत्तर आहे 80%.
धन्यवाद श्रद्धा. आता इथे एक छोटंसं नाटक होईल. नाटकाचे नाव आहे बालविवाह.
आई, माझी शाळेची वेळ झाली आहे, लवकर डबा कर, तरुजा येईलच इतक्यात बोलवायला. अगं गौरी, आज तू शाळेत साडी घालून का चालली आहेस? अगं आई, आज आमच्या शाळेत शिक्षक दिन आहे म्हणून मी साडी घालून जात आहे.
अगं गौरी, चल ना गं, शाळेची वेळ झाली आहे.
अगं तनू, आज गौरी येणार नाही.
का हो काकू?
अगं तनू, गौरीला आज पाहुणे बघायला येणार आहेत. आजपासून गौरी शाळेत येणार नाही, तिची शाळा बंद.
अगं आई, हे काय ऐकते मी? माझं शिक्षण पूर्ण होण्याआधीच तुम्ही माझा लग्न करताय.
हो, आम्ही तुझे आई बाबा आहोत. तुझ्या भल्याचाच विचार करून आम्ही हा निर्णय घेतला.
मला नाही करायचं हे लग्न, माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर करायचं. अंकिता, लक्ष्मी, ज्ञानेश्वरी, तनुजा, गौरी, गौरी बनसूड.
मॅम, ती आली नाही आज, कारण की
का ग, का आली नाही?
कारण की तिला मुलगा बघायला येणार आहे.
हे काय मुलांनो, कालच तर आपण बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेतली होती. मुलांनो, तुम्हाला तर माहिती आहे बालविवाहाचे दुष्परिणाम. आपल्याला हे लग्न थांबवायलाच पाहिजे. हा बालविवाह इथं होऊन द्यायला नाही पाहिजे. अंकिता, जा मॅडमला बोलून आण. हो प्रिन्सिपल मॅडम, आपल्या गावात गौरी बनसोडीचा बालविवाह होत आहे. तो बालविवाह आपण होऊन दिला नाही पाहिजे. आपल्याला त्यांच्या घरी जाऊन तिच्या आईला समजावंच लागेल.
बरं, चला.
गौरीची आई आहेत का घरी?
अगं बाई मॅडम, तुम्ही या या, बसा. बरं झालं मॅडम तुम्ही आला. आमच्या गौरीला आजच पाहुणे बघायला येणार आहे. थांबा, तुम्हाला चहा आणते.
नको नको, आम्हाला चहा. तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
बोला ना मॅडम.
तुमची मुलगी किती हुशार आहे. तिला आणखी शिकू द्या, तिच्या पाया उभा राहू द्या.
अहो मॅडम, इतकं चांगलं स्थळ कशाला बरं नाकारायचं?
तुम्ही पाहिले ना, आपल्या गावात स्नेहाचं लग्न 18 वर्षापूर्वी झालं. तिचं वयाची वाढ होण्याआधीच ती आई झाली. डॉक्टरनी कसा कसा बसा तिचा जीव वाचवला.
अहो मॅडम, सगळ्याच्या बाबतीत असं थोडी ना असं असतं. मी जेव्हा गौरीच्या वयाची होते तेव्हा मला दोन मुले होते. मला थोडी ना काय झालं. थांबा, तुम्हाला चहा आणते.
जाऊ द्या मॅडम, ह्यांना समजून काहीच फायदा नाही. आपल्याला दुसराच मार्ग काढावा लागेल.
अग बाई, आता तर पाहुणे येतील. या या, बसा. राम राम पाहुणा, या या, बसा. राम राम पाहुणे, या.
गौरीची मम्मी, गौरीला बोलवा ना. गौरी, ए गौरी, चहा घेऊन ये. चहा तर खूपच छान झाला आहे.
मग आमची मुलगी आहे तितकी गुणवान, स्वयंपाक सुद्धा खूप छान बनवते.
पुढच्या आठवड्यात लग्नाची तारीख ठरवा.
हो हो.
आम्ही जातोत मग.
अहो काय करावं काय कळत नाही मला. लवकरात लवकर लग्नाची तयारी करा.
हो हो, आपल्याला लवकरच झटपट लग्नाची तयारी करावी लागेल.
Hello Sandeep police, Sandeep sir police.
Hello.
आमच्या गावात हिवरा या गावात गणेश विद्यालयामध्ये एक पोरगी गौरी बनसोडीचा बालविवाह होत आहे. तुम्ही लवकरात लवकर हा बालविवाह थांबवायला या. सोमवारी तिचा बालविवाह आहे. बरं बरं, मी येतो. नवरीचे मामा नवरीला घेऊन या. स्वस्ती श्री गजनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो शुभमंगल सावधान. लग्न थांबवा, इथे बालविवाह होऊ शकत नाही.
ओ साहेब, माझ्या मुलीचं लग्न का होऊ शकत नाही?
हे बघा तुमच्या मुलीचा दाखला. धन्यवाद इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझं आयुष्य बरबाद होण्यापासून वाचवलं.
गौरीच्या मॅडमचं ऐकलं असतं तर आजही आमच्यावर वेळ आली नसती.
लग्न बालविवाह होण्यासाठी 198 वर फोन करा व गुपित ठेवा. या नाटकाचा बोध असा होतो की मुलीचे वय 21 झाल्याच्या नंतर तिचा विवाह करावा, मुलाचे वय 25 झाल्याच्या नंतर त्याचा विवाह करा. जर त्यांच्या वयाच्या आधी त्यांचा विवाह केला तर त्याचे दुष्परिणाम खूप वाईट होतील. आमचा वेळ संपला. पुढील मार्गदर्शन करतील यमडे सर.
दिनांक 20 जुलै 2024 या दिवशी दहाव्या वर्गाचा परिपाठ असल्याने दहाव्या वर्गाने सूत्रसंचालनाचे काम माझ्याकडे दिल्याबद्दल मी दहाव्या वर्गाचे अत्यंत आभारी आहे. तरी मला परिपाठात सहकार्य करणाऱ्या माझ्या वर्ग मैत्रिणी समोर यावे. होय, लघुनाटिकेचे नाव आहे स्त्री भ्रूण हत्या.
आई, मला जगायचंय ग आई, मला हे सुंदर जग पाहायचंय ग आई. आई, मला मारू नको ग आई, मला मारू नको आई. आई, अगं मी बोलते तुझी परी, तू परीच म्हणतेस ना ग मला, पण तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कुणी कुणाला उगीच भेटत नसतं, तर ते जन्मजन्माचे हृदयावर बंद असतात ग. असे हृदयावर बंद आपली ही आईच ना ग आई, की ज्याने आपण भेटलो आणि दुरारून. असो, काल तुझं आणि बाबाचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं गाय, चोरून पोटातच ऐकलं. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना माझा जन्म व्हावा गाई. बाबा, ओ बाबा, तुम्हाला तर आवडते नाव एक माझी लाडकी पाहायला. सांगा ना बाबा, बाबांची पोरं लाडकीच असतात नाव. सांगा ना, बाबांची पोरं लाडकीच असतात नाव.
बाबा, तुम्ही आईला घेऊन दवाखान्यात का गेला होतात? बाबा, किती मोठ्या मोठ्या मशीन्स होत्या तिथं, त्यात मी किती छान दिसत होते. सांगा ना बाबा, बोला ना. आजी, आजी, का दिलंस गायला ते औषध? किती कडू होतं ग ते. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना, मग माझं स्वागत तू नाही करणार तर कोण करणार ग? आई, आई, का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग ते, त्याने मला फार त्रास होत होता ग आई. आई, मला जन्माला घालून तर बघ, तू तुझेच रूप माझ्यात पाहशील अनेकदा. मी कोणाची तरी मुलगी, बहीण, पत्नी, तर कोणाची आई. मग मला गर्भातच मारण्याची का ग तुला घाई? सांग ना घाई, का ग तुला घाई? आई, मला कळतीये तुझी घुटमळ होतीये, पण मी खरंच तुला कधीच त्रास देणार नाही. आई, मला नवे कपडे नको, मी ताईचे जुने कपडे घालीन, शाळेत जाईन, ताईचे जुने दप्तर वापरीन, शिकून खूप मोठी होईन. माझ्या लग्नाची तयारी पण मीच करेन. मी बाबांना अजिबात त्रास देणार नाही ग आई. आई, मला जन्माला घालून तर बघ आई. आई, मला जन्माला.
नुसतं स्त्री म्हणून काय होणार? स्त्री संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावंसं वाटतं. या या झोपलेल्या मनातला हा लढा माझा माझ्या अस्तित्वात विचारायचा आहे, माझ्यातल्या अस्तित्वाला आणि रेणुकाला सुद्धा, की आजपर्यंत आपण किती नटलो, त्यात आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना, नाही ना. आपली आत्मशक्ती हाच आपला खरा अलंकार. चला तर मग मोडून टाकूया या अन्याय अत्याचाराच्या मनगटी. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. एक मुली तुला सांगते, एक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. एक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. धन्यवाद.
आमचा परिपाठ इथे संपला. पुढील मार्गदर्शक करतील डावरे सर.
गेल्या हप्त्यामध्ये सोमवार ते शनिवारच्या दरम्यान जे परिपाठ झाले त्यामध्ये बुधवारचा परिपाठ झाला नव्हता आणि त्याचं सादरीकरण सातवीच्या मुलीने केलेलं आहे.
अतिशय सुंदर असे परिपाठ झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की आपल्या शाळेमध्ये जे स्त्री भ्रूण हत्या विरोधात जो कार्यक्रम घेतला आणि बालविवाह याच्या विरोधामध्ये जो कार्यक्रम घेतला त्याचा इम्पॅक्ट परिणाम निश्चित विद्यार्थ्यांच्या मनावर झालेला आहे आणि त्याच्यातून मुलींना विशेष करून प्रेरणा मिळालेली आहे आणि त्याचं सार्वत्रिकरण होत आहे याचा खूप चांगला असा रिझन आहे, त्याचा चांगला रिझल्ट आहे. म्हणून पाचवी आणि सहावीसाठी प्राथमिक गटातून जोरात 3 टाळ्या आणि इयत्ता सातवीच्या गटाला, ठीक आहे, प्राथमिक गटातून इयत्ता सातवीच्या गटाला बालविवाह प्रतिबंधक कायदा हा अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी सादरीकरण केल्याबद्दल त्यांना या सप्ताहाचं मानांकन देण्यात येत आहे, नामांकन देण्यात येत आहे. आणि माध्यमिक गटातून आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी टाळ्या. विशेष विशेष करून कालच्या परिपाठामध्ये कोमल मुळे हिने अतिशय सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे, परंतु त्याच्याही प्रभावीपणे या ठिकाणी किरण आणि तिच्या टीमने स्त्री भ्रूण हत्याचा अतिशय हृदयाला हेलावून टाकणारा असा संवाद झालेला आहे. आणि म्हणून या माध्यमिक गटातून इयत्ता दहावीला आपण या ठिकाणी नामांकन देत आहोत. दोन्ही वर्गाच्या टीमनं या ठिकाणी यायचं आहे. चला.
जेवढे जे शक्य आहे तेवढे लावा अजून. हा, चला लावा, जेवढेला हात लावता येईल तेवढे शक्य होईल तेवढे लावा. चला दहावीचे, चला चला, अभिनंदन सगळ्यांना.